जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील लिंगेवाडी ते बाभुळगावपर्यंत रस्त्याचे डांबरीकरणचे काम निकृष्ट दर्जाचे होत असल्याचा व्हिडिओ गावकऱ्यांनी सोशल मीडियावर व्हायरल केला आहे. तर सध्या या रस्त्याचे काम सुरू असून सार्वजनिक बांधकाम विभाग भोकरदन अंतर्गत येणाऱ्या या कामाकडे संबंधित अधिकारी कानाडोळा करीत असल्याचे या व्हिडिओच्या माध्यमातून दिसत आहे. या व्हायरल व्हिडिओ प्रकरणी अधिकारी काय कार्यवाही करणार हे पाहणं औचित्यच ठरणार आहे. आवाज तुमचा न्यूजसाठी सोनाजी जोगदंडे, जालना.
हे लिंगेवाडीचे डांबर. मजबूत काम आहे बाई.